मित्रांनो, जेव्हा केव्हाही म्युच्युअल फंडमध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करण्याची वेळ येते, तेव्हा बहुतांश लोक एक खूप मोठी चूक करतात आणि ही चूक तुम्ही अजिबात करू नये असंच मला वाटतं. आज मी तुम्हाला हे सगळं डेटासह समजावून सांगणार आहे. नंबर 1, Lumpsum investment. तुम्ही एकाच वेळी एक मोठी रक्कम म्युच्युअल फंडमध्ये गुंतवता. ती रक्कम 1 लाख असू शकते, 5 लाख असू शकते किंवा 5 कोटी असू शकते. पण प्रश्न हा आहे की ती रक्कम योग्य पद्धतीने कशी गुंतवायची. आज मी तुम्हाला हे सगळे स्ट्रॅटेजीसह आणि डेटासह समजावून सांगणार आहे. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशाने तयार केलेला आहे. म्युच्युअल फंड आणि SIP बाजार जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही स्वतःचा अभ्यास करा आणि सेबी रजिस्टर्ड ॲडवायझरशी सल्ला घ्या. नंबर 2, लोक नेमकी चूक कुठे करतात हे समजून घेण्यासाठी आपण दोन इन्व्हेस्टर्सचं उदाहरण घेऊया, जय आणि वीरू. जयची मोठी चूक, समजा सप्टेंबर 2024च्या शेवटी जेव्हा निफ्टी जवळपास 26,000च्या ऑल टाइम हायवर होता, त्यावेळी मार्केटमध्ये प्रचंड युफोरिया होता. सगळीकडे हेच ऐकायला मिळत होतं की निफ्टी 30,000 जाणार, निफ्टी 35,000 पार करणार. जयने काय विचार केला की हा योग्य वेळ आहे, मी आता लगेच 5 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये टाकतो. त्याने निफ्टी 50 बेस्ड एखादा इंडेक्स फंड निवडला आणि जेव्हा 26,000 वर निफ्टी होता तेव्हा 5 लाख रुपये गुंतवणूक केली. पण जयला भविष्याची माहिती नव्हती. काही महिन्यात मार्केट घसरायला लागलं. निफ्टी 26,000 वरून 24,000 वर आला, मग 23,000 वर आला आणि मग 22,000 वर आला. जवळपास 15 ते 17% करेक्शन पाहायला मिळाला. जय घाबरला, माझे 5 लाख बुडणार की काय? दररोज पोर्टफोलिओ पाहून त्याचा बीपी वाढायला लागला. खरं काय? खरं आहे की मार्केट पडतं आणि पुन्हा वर जातं, पण शॉर्ट टर्ममध्ये मोठी घसरण आली तर मानसिक ताण प्रचंड वाढतो आणि त्याच्या रिटर्न्सवरही परिणाम होतो. डेटाने समजून घेऊया. समजा जयने 26 सप्टेंबर 2024 रोजी निफ्टी 26,000 असताना 5 लाख गुंतवले. 3 वर्षांनी निफ्टी 35,000 वर पोहोचला तर जयच्या 3 वर्षांच्या CAGR return सुमारे 10.4% येतो. आता पाहूया वीरू काय करतो. वीरू थोडा शहाणा आहे. त्याने ठरवलं की पूर्ण रक्कम एकाच वेळी गुंतवणार नाही. निफ्टी 26,000 असताना त्याने गुंतवणूक सुरू केली, पण पुढील 6 महिन्यात हळूहळू पैसे टाकले. या काळात निफ्टी 22,000 पर्यंत घसरला. म्हणजे वीरूची ॲव्हरेज बाईंग कॉस्ट साधारण 24,000 पॉईंटच्या आसपास आली. आता सेम सिच्युएशन, निफ्टी 3 वर्षांनी 35,000 वर गेला. वीरूचा रिटर्न 13.4 CAGR आला. फरक लक्षात आला का? फक्त योग्य पद्धत वापरल्यामुळे 3% जास्त रिटर्न. यावरून काय शिकलो? मार्केट वर जाईल की खाली येईल हे कोणी सांगू शकत नाही. स्टॉक मार्केटमध्ये ॲक्युरेट प्रेडिक्शन अशक्य आहे. त्यामुळे लमसम इन्व्हेस्टमेंट करताना हळूहळू पैसे गुंतवणे फार महत्त्वाचे आहे. यासाठी वापरली जाते एक जबरदस्त पद्धत, systematic transfer plan (STP). Number 3, STP म्हणजे काय? समजा तुमच्याकडे आज 10 लाख रुपये बँक अकाउंटमध्ये पडून आहे. बँकेत ठेवले तर व्याज फक्त 2 ते 3% मिळतो आणि पैसा तसाच पडून राहतो. तर मग काय करायचे? स्टेप नंबर 1, पैसे लिक्विड फंडमध्ये टाका. सर्वात आधी हे पैसे लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा. याला आपण सोर्स फंड म्हणतो. याचे फायदे, म्युच्युअल फंड आणि स्टॉकच्या तुलनेत सुरक्षित आहे. 6 ते 7% ॲन्युअल रिटर्न्स देतात.
कमी रिस्क आहे आणि एक्झिट लोड पण खूप कमी आहे. नंबर 2, लिक्विड फंडमधून STP set करा. आता या लिक्विड फंडमधून दर आठवड्याला किंवा दर महिन्याला एक ठराविक रक्कम equity funds, index fund, large cap, small cap किंवा गोल्ड किंवा स्ट्रॅटेजिक फंड्समध्ये टाका. या स्ट्रॅटेजीने ऑटोमॅटिक ट्रान्सफर होते. हे सगळं एकदा सेट केलं की दर आठवड्याला तुम्हाला काहीही करावं लागत नाही. पूर्ण प्रोसेस ऑटोमॅटेड असते. उदाहरण समजा, लिक्विड फंडमध्ये टोटल अमाऊंट आहे 25 लाख, ड्युरेशन आहे 6 महिने आणि फ्रिक्वेन्सी ठेवली आपण वीकली, म्हणजे 6 महिने is equal to 24 आठवडे. 25 लाख डिवायडेड बाय 24 आठवडे is equal to 1 lakh per week. दर आठवड्याला लिक्विड फंडमधून 1 लाख निघेल आणि तुमच्या ठरवलेल्या म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक्समध्ये वाटप होईल. याने ॲसेट अलोकेशन मेंटेन राहील. नंबर 4, STPचे मोठे फायदे. STPमुळे मार्केट टायमिंगचा ताण नाही राहत, ॲव्हरेज कॉस्ट मिळते, मेंटल पीस राहते, बेटर लॉंग टर्म returns मिळतात आणि इमोशनल डिसिजन टळतात. Number 5, advance strategy. समजा मला एखाद्या थीममध्ये 5% लमसम गुंतवायचे आहे, तर 2.5% STPनेच, म्हणजे liquid funds to equity or mutual फंडमध्ये गुंतवणूक होतील आणि उरलेले 2.5% लिक्विड फंडमध्येच राहतील. मार्केट मोठ्या प्रमाणात पडला तर आपण त्या लिक्विड फंड्सने बाय ऑन डिप करू शकतो. इन कन्क्लुजन मित्रांनो, बोनस, प्रॉपर्टी विक्री, पेन्शन किंवा कुठूनही आलेला लमसम पैसा कधीही घाईने मार्केटमध्ये टाकू नका. हे हार्ड अर्न मनी आहे. हळूहळू प्लॅन करून योग्य पद्धतीने गुंतवा. लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स चांगले मिळतील, तुम्ही डिसिप्लिन इन्व्हेस्टर व्हाल आणि फायनान्शियल इंडिपेंडन्सकडे वाटचाल होईल. So thank for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.